रोहित पवार आज सकाळपासून दिल्लीत आहेत. आज त्यांनी दिल्लीमध्ये अमित शहा यांची भेट घ्यायचं ठरवलेलं आहे. आज संध्याकाळी कदाचित त्यांची आणि अमित शहा यांची भेट होईल. या भेटीमध्ये त्यांच्यासोबत सुप्रिया सुळे देखील असतील असं समजतंय. या अगोदर त्यांनी दिल्लीमध्ये देखील एक पत्रकार परिषद घेतली. काल त्यांनी महाराष्ट्रात मुंबईत एक पत्रकार परिषद घेतलेली होती, ज्यामध्ये त्यांनी जवळजवळ साठ सत्तर वेगवेगळ्या स्लाइड्सच्या माध्यमातून दाखवलेलं होतं की Ajit Pawar यांचा कसा घातपाताच्या माध्यमातून खून झाला असावा किंवा त्यांची हत्या झाली असावी. त्यांनी व्ही एस आर एव्हिएशन या कंपनीबद्दल, ॲरो नावाची जी हँडलर कंपनी आहे तिच्याबद्दल, याशिवाय सुमित कपूर जो पायलट होता त्याच्याबद्दल, अशा अनेक गोष्टींच्याबद्दल शंका उपस्थित केल्या. मोसाद स्टाईल हत्या झाल्याची देखील शंका उपस्थित केली. या सगळ्या गोष्टींच्या नंतर आज दिल्लीमध्ये देखील त्यांनी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत त्यांनी आणखी काही प्रश्न उपस्थित केले, जे जे काही तथ्य आपल्या समोर आहेत त्या फॅक्ट्सच्या आधारावरती त्यांनी हे सुद्धा नवीन प्रश्न विचारले. त्याचबरोबर एक महत्त्वाचा क्लेम पिंकी माळी जी फ्लाईट अटेंडंट होती तिच्या वडिलांनी देखील केला. त्यामुळं या घटनेकडे आणखी गांभीर्यानं बघायची गरज आहे. आता महाराष्ट्राच्या मनात जी मागच्या काही दिवसांपासून एक नैसर्गिक घटना म्हणून ज्याच्याकडे बघत होतो, पण आता महाराष्ट्रातल्या अनेकांचं असंच मत होत चाललंय की हा एक घातपात होता. नक्की रोहित पवार काय म्हणाले, पिंकी माळीचे वडील काय म्हणाले, हे सगळं बघूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय The Marathi Bana. सर्वात अगोदर रोहित पवारांनी एक शंका उपस्थित केली, ती म्हणजे जेव्हा Ajit पवारांची डेड बॉडी त्या घटनास्थळावरून रिकव्हर केली गेली आणि ती दवाखान्यात आणली गेली, तेव्हा सर्वात पहिला प्रश्न त्यांनी जेव्हा ती डेड बॉडी बघितली त्यावेळेला विचारला की ही डेड बॉडी एवढ्या जास्त प्रमाणात स्वेलिंग झालेली म्हणजे फुगलेली का आहे. त्यावेळी तिथं असलेल्या डॉक्टरांनी सांगितलं की जेव्हा आगीच्या भक्ष्यस्थानी एखादा माणसाचे शरीर पडतं त्यावेळेला ती थोड्या प्रमाणात फुगत असते, पण Ajit पवारांची डेड बॉडी ही अननॅचरली फुगलेली होती. म्हणजे जी नैसर्गिकरित्या जितपत फुगायला पाहिजे होती या घटनेनंतर त्याच्यापेक्षा ती प्रमाणापेक्षा जास्त फुगलेली होती आणि बाकीच्या लोकांच्या पेक्षा देखील जास्त फुगलेली होती. म्हणजे यामध्ये काही घातपात होण्याचा संभव आहे का, की वेगळ्या पद्धतीनं देखील ही घटना अंमलात आणायचा कोणी प्रयत्न केला होता का, या गोष्टीचा देखील त्यांनी प्रश्न विचारला. दुसरी एक शंका त्यांनी उपस्थित केली ती म्हणजे खरं तर एवढी महत्त्वाची घटना घडलेली आहे, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री या घटनेमध्ये त्यांचा मृत्यू झालाय म्हटल्यानंतर फॉरेन्सिक टीमनं तिथं काही तासांच्या आत पोचणं गरजेचं होतं. रोहित पवार म्हणाले की आम्ही पुण्याहून बारामतीला जनरली दोन अडीच तासात पोहोचतो, पण ही घटना घडल्यानंतर आम्ही एक तासात बारामतीमध्ये पोहोचलो, पण फॉरेन्सिक टीमला किमान तीन तास लागले असते तरी मान्य केलं असतं, पण फॉरेन्सिक टीम त्या दिवशी संध्याकाळी सहा वाजता येऊन तिथं पोहोचली. मग एवढा सगळा जो डिले केला गेला यामध्ये कितीतरी गोष्टी त्यांच्या हाताला लागल्या असत्या त्या लागणार नाहीत. म्हणजे थोडक्यात हा जो डिले झाला त्यामुळं एकूण जी तपासाची दिशा आहे ती बदलू शकते. त्यामुळं या सगळ्यामागं काही कॉन्स्पिरसी होती का असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. याशिवाय पिंकी माळी जी फ्लाईट अटेंडंट या विमानामध्ये होती, जी Ajit पवारांच्या सोबत या विमानामध्ये होती आणि जिचा मृत्यू झाला, या पिंकी माळीच्या वडिलांनी देखील एक क्लेम केला. तो एका वृत्तवाहिनीशी बोलताना ते म्हणाले की आतापर्यंत या विमानाच्या अनेक गोष्टी आपण ऐकलेल्या होत्या, त्यामध्ये या विमानाचा पायलट बदलला गेलेला होता, या विमानाचा जो प्लॅन होता तो बदलला गेलेला होता, याच विमानाचा रनवे बदलला गेला. या सगळ्या गोष्टी होत असतानाच एक आणखी गोष्ट महत्त्वाची म्हणजे त्यांनी सांगितलं की आतापर्यंत पिंकी अजित पवारांच्या बरोबर किमान पाच वेळा तिनं प्रवास केलेला होता आणि प्रत्येक वेळी ती जेव्हा जेव्हा विमानातून जायची तेव्हा आपला एक फोटो आपल्या वडिलांना पाठवायची आणि त्यांनी सांगितलं की ते फोटो माझ्याजवळ आहेत. आणि या वेळेला मात्र हे विमान पांढरं होतं. प्रत्येक वेळेला अजित पवारांना जे विमान दिलं जायचं ते काळं विमान असायचं, म्हणजे लिअरजेट फोर्टी फाईव्हच असायचं पण ते काळं रंगाचं विमान असायचं. यावेळी मात्र एक वेगळं म्हणजे पांढरं विमान दिलं गेलं. मग यामागे विमान बदलण्याचं काय कारण होतं? हे फॉल्टी विमान होतं काय? ज्या विमानाचा मेंटेनन्सचा काहीतरी प्रॉब्लेम आहे असं विमान मुद्दाम अजित पवारांना दिलं काय? कारण या विमानाचा जो आवाज येत होता, काल देखील रोहित पवारांनी जे शंका उपस्थित केल्या त्यावेळेला दाखवलं की तिथल्या ग्रामस्थांनी ही शंका उपस्थित केली होती की या विमानाचा आवाज नेहमीपेक्षा जास्त येत होता, त्यामुळं थोडी भीती तिथल्या लोकांना देखील वाटत होती. मग हे फॉल्टी असलेलं मेंटेन न केलेलं विमान तिथं दिलं गेलं आणि त्यामध्ये अजित पवारांचा मृत्यू झाला काय, असाही प्रश्न आता विचारला जातोय. व्ही एस आर एव्हिएशन या कंपनीनं पिंकी माळीच्या वडिलांना आता त्या घटनेनंतर देखील मागच्या तेरा दिवसांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं त्रास देणं चालू ठेवलंय. याबद्दल देखील पिंकी माळीच्या वडिलांनी सांगितलं. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट हीच आहे की हे विमान अचानकपणे का बदललं गेलं, जे आतापर्यंत घडलं नव्हतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रोहित पवारांनी विचारलेला प्रश्न की दादांची बॉडी एवढ्या मोठ्या प्रमाणावर का फुगली होती जी अननॅचरल होती. या दोन्ही प्रश्नांची उत्तरं महाराष्ट्राला मिळणं गरजेचं आहे. रोहित पवारांनी कालही सांगितलं, आजही सांगितलं की एका चांगल्या या क्षेत्रातल्या तज्ज्ञ असलेल्या संस्थेकडून या सगळ्याची चौकशी व्हायला पाहिजे. फक्त सी I डीकडून चौकशी करून काहीही मिळणार नाही. सी आय डीनं आता फक्त C C T V footages घेऊन ठेवलेले आहेत. त्यामुळे तुमचं या संपूर्ण विषयाबद्दलचं मत, खरोखर यात घातपात होता का, याबद्दल तुम्हाला किती पर्सेंटेज डाऊट वाटतो की हा घातपात होता किंवा एक नैसर्गिक घटना होती, हे आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.